नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे चवाळीची भाजी. सगळ्यात सोपी chavali apli. मी एकदा काय झालं माहिती आहे, मी गेलते बारशाला, तिथं होती चवाळीची भाजी, इतकी छान होती ना, मला ती खूप आवडली. पण हे बनवायचे कसे हे माहीत नव्हतं. मग त्या आचार्याला विचारलं, त्यांनी थोडंसं साहित्य सिम्पलमध्ये सांगितलं. चला तर बघूया आपण ती कशी बनते. आता ही म्हणते चवाळीची भाजी आणि वांगी कुठून आली. हा मसाला होता वांगी केली आणि थोडासा मसाला जो शिल्लक राहिला तो मी यामध्ये घालणार होते. मग म्हणलं हा मसाला बनतोय तर कसा हे तर तुम्हाला दाखवायला पाहिजे ना. मग चला तर मग काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं भाजलेलं खोबरं टाकायचं, त्यामध्ये नंतर थोडंसं लसूण घालायचा सात आठ पाकळ्या, आणि नंतर घालायचे शेंगदाणे, आणि त्याचमध्ये चटणी थोडीशी आणि मीठ थोडीशी घालून ते मिक्सरला गरकिना फिरवून घ्यायचं आणि बारीक करून घ्यायचं. आणि हे बारीक केलेलं जे साहित्य असतं किंवा वाटाणा म्हणू शकतो आपण, तेच म्हणजे हे भरल्या वांग्याचं वाटाणं होतं. आणि हे माझं वाटाणा जरा जास्त झाल्यामुळं मी आता त्याचं काय करणार होते, चवळीची भाजी. आपल्या चॅनलची थीमच आहे ना, एक वाटाणा आणि पन्नासपेक्षा जास्त भाज्या बनवायची. मग हे तर तुम्हाला माहिती पाहिजे ना की एकाच वाटा वाटाण्यामध्ये आपण भरपूर भाज्या बनवू शकतो. हे आहे आपलं वाटाणं तयार झालेलं आहे. यामध्ये मी बनवलेत भरली वांगी आणि थोडंसं उरलेलं होतं ते मी आता मी चवाळीमध्ये वापरणार आहे. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये आपण वत घालणार आहे एक पळीभर तेल. मी ते तेल घातलेलं आहे, ते गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा खूप बारीक चिरायचा आहे, थोडासा मोठा असेल तर जरा वेगळा लागतो टेस्टला, म्हणून मी ते खूप बारीक जसं हँड मिक्सरनं बारीक करून घेतलेला आहे. आणि कांदा पण छान असा परतायचा आहे गुलाबी कलर येऊपर्यंत. बघा मी तर कशी सारखी हलवते, कारण कांदा करपू नये यासाठी. आणि कांदा छान असा भाजला की त्यामध्ये आपण अर्धा टोमॅटो घालायचा आहे, तेही बारीक चिरलेलं, खूप छान बारीक पेस्ट असेल तुमच्याजवळ तर एक नंबरच, पेस्ट असेल नसेल टोमॅटोची तो तर मी सॉस किंवा केचप ही टोमॅटोच वापरू शकता. आता हा आहे कालचा माझा वांग केलेला मसाला, मग तो मसाला मी यामध्ये घालणार आहे. ते थोडंसं छान असं भाजून घेणार आहे. बघा असं तेलामध्ये असं तेल फुटत आहे मसाल्यातून, इतकं छान मी भाजलेलं आहे. त्यामध्ये मी घालणार आहे लाल तिखट म्हणजे आपली चटणी, आणि इथं घालणार आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर, ही आहे कलरसाठी, छान असा लाल भडक कलर येतो ना. आता घालायचं आहे धन्याची पावडर अर्धा चमचा, आणि हे काय आहे तर गरम मसाला किंवा गोडा मसाला हे तुम्ही म्हणू शकता. याच्याऐवजी तुम्ही खडे मसाले वापरले तरीही चालतील. आणि आपण घालणार आहे आता थोडंसं पाणी, म्हणजे एक वाटीभर पाणी किंवा त्याच्यापेक्षा जरा जास्त घेऊ शकता, तुम्हाला जशी भाजी हवी असेल तशी. बघा मी तर भा जास्त माझं भाजीचं भाजीचं वाटण जरा जास्त झालं आहे, कारण की मी चवाळी सकाळी शिजवून ठेवली होती.
आणि दुपारी तर म्हटलं भाजी करावी, तर बघते तर काय त्यामध्ये चवाळीच गायब. चवाळी गेली कुठे? आमच्या ह्यांनी आणि मुलांनी मिठातली चवाळी खाऊन टाकली. थोडीशी शिल्लक राहिली होती म्हणून मी काय केलं, थोडासाच ते रस्सा घेतला आणि त्यामध्ये ती चवाळी घातलेली आहे बघा. आणि छान असं एकत्र करून मी हलवून घेतलेलं आहे. इथे जास्त पाणी वापरलेलं नाही कारण का चवाळी माझी खूप कमी आहे. आणि चवीपुरतं मी नमक थोडंसंच घालणार आहे, कारण मी चवाळी शिजवताना पाण्यामध्ये नमक घालून शिजवलं होतं, कारण चवाळी खूप छान शिजते, असं मीठ असं जातं. चला तर मग आपली चवाळीची भाजी एका मिनटात तयार आहे. बघा किती छान दिसते. कोथिंबीर टाकून थोडीशी मी अशी गार्निशिंग करणार आहे. ही आहे चवाळीची भाजी, किती छान दिसते बघा. असं बघता क्षणी खाऊ वाटेल अशी ना. इतकी छान झाली ना, ती एकट्यानंच खाऊन टाकली, मला चव बघायला सुद्धा ठेवली नाही. आणि अजून बोलतायत की अजून भाजी दे. एक तर चवाळी खाल्ली, वरून चवाळीची भाजी पण खाल्ली, आता द्यायचं काय यांना. आज मी तुम्हाला एक टीप सांगणार आहे. कोणतीही कडधान्य शिजवताना त्यामध्ये मीठ घाला, ते लवकर शिजतात आणि टेस्टही खूप छान लागते.